चला तर डायरेक्ट संध्याकाळी vlog करते मी, कारण सकाळपासून केलाच नाही. आणि तुम्हाला सांगते, आता आमच्या इकडचं वातावरण असं झालं आहे की मला vlog करणं भाग पडलं आहे वातावरणाने. म्हणजे आज असा विचार केला होता की आज व्लॉगला सुट्टी देते, कारण बाकीचे पण पेंडिंग कामं खूप आहेत. मग म्हटलं ती करून घेऊया आधी. पण हे जे वातावरण हे जे वातावरण बघून आता मला वातावरण असं कंपेल केलं की नाही तो vlog करच. तर बघा सिया तुम्हाला सांगते वातावरण कसं आहे. सिया सांग वातावरण कसं आहे.
पावसाचं
तर बघा मी तुम्हाला बॅक कॅमेराने बाहेरचं वातावरण दाखवते. असं आभाळ भरून आलेलं आहे आणि अशी मस्त हवा सुटली. आमची केस जशी उडतात त्यावरून तुम्हाला समजत असेल की किती हवा सुटली.
दाखवू ग.
हे बघा कसं काळं भोर वातावरण झाले आणि आभाळ भरून आले बघा सगळं असं
काय दाखवू नकोस, नुसतं आबाळ दाखव, आबाळ दाखव नुसतं.
स्काय. हे काय सगळं काळं काळं आभाळ झाले
तरी नको दाखवूस, नुसतं आबाळ दाखव.
बघ हे. आणि इतकं छान वाटतंय जसं काही आता जणू खूप मोठा पाऊस पडणार आहे. तर सिया बघा कशी एन्जॉय करते आमची पावसाळ्याचं वातावरण. वातावरण बोल, वातावरण बोल सिया. हां वातावरण बोल सिया, वातावरण वातावरण भातवरण नाही, वातावरण.
वातावरण वातावरण वातावरण.
तर बघा किती छान वातावरण झाले. असं खरं तर वाटतंय उठूच नाही आणि गरम गरम चाय की प्याली हो, कोई ला के देगा नहीं, हमको खुद जाके बनाना पड़ेगा, है ना. सिया कब बनाएगी मेरे लिए चाय बताओ?
बड़े होने की बाद.
हाँ बड़े होने के बाद बनाओगी? <clears throat> ओके. हाँ मेरी सिया की हंसी तो देखो, आय हाय
हाय हाय ओ ओ
आय हाय आय हाय आय हाय आय हाय आय हाय, बदोबदी बदोबदी. आता बघा बऱ्याचशा कमेंट्स अशा येतात की मी चारते असं म्हणते ना मुलांना, तर चारू नको, खाऊ दे असं, खाऊ घालते असं बोल. तर बरोबर आहे तुमचं, पण माझं कसं होतं ना की आधीपासून ते पहिल्यापासून चारते चारता असंच म्हणजे असंच बोलते ना, तर त्यामुळे ते तोंडात तोच शब्द येतो. पण मी खरंच वर्क करेल त्यावर, चा चारते नाही तर खाऊ देते.
हा.
त्यामुळे मी आता आव भरवते आणि खाऊ देते असं. तर आता आम्ही आवर्जून एकदम माझ्या लक्षात आलं, म्हटलं खूप दिवस झालं बोलायचं होतंच मला की तुमच्या कमेंट्स येतात की चारते असं नको म्हणू, खाऊ देते असं म्हण किंवा भरवते असं म्हण. तर मी नक्कीच वर्क करेल त्या गोष्टीवर. आणि आता मी आवर्जून बघा बोलली पण की आता मी खाऊ दिला सिया विहानला. आणि ते कसं आधीपासून सवय असल्यामुळे तोच शब्द तोंडात येतो. पण चांगल्या गोष्टी नक्कीच माणसाने आत्मसात कराव्या आणि चांगल्या गोष्टी नक्कीच काय म्हणतात त्याला, चांगल्या गोष्टींचं नक्कीच पालन करावं. एखादी गोष्ट चुकीची वाटली किंवा एखादी गोष्ट बरोबर नाही वाटली, कदाचित त्या गोष्टी कधी कधी आपल्याला माहीत नसतात, पण जर कोणी सांगितलं आणि ती गोष्ट चांगली असेल तर त्यात ऐकण्यात काहीच हरकत नाही, हो की नाही? तर thank you so much. अशाच छान छान कमेंट्स करत राहा की जर काही चुकलं वगैरे तरी सांगत चला, असं काही नाही मला राग वगैरे काही येत नाही. फक्त चांगल्या गोष्टी असेल तर आपण डेफिनेटली आपण ॲक्सेप्ट केल्याच पाहिजेत. आणि आता इथून पुढे सिया चारते असं कधी म्हणायचं नाही काय, म्हणजे आपलं आपलं ऐकूनच आपली मुलं पण तसंच बोलतात ना, म्हणून सियाला पण मी आत्ताच सांगते, चारते असं म्हणायचं नाही काय, भरवते किंवा खाऊ देते असं म्हणायचं. हां, बाळाला आपण देताना कधी असं भरवते, हां म्हणजे खाऊ घालते, खाऊ देते.
भरवते म्हणजे खाऊ घाल.
तर आपल्याला कसं सवय, मम्माला जरा पहिल्यापासून चारते म्हणायची सवय आहे ना, तर मी चेंज करते. ओके, चला तर आता मस्त गरम गरम चहा बनवून आणते.
पाऊस दाखव, पाऊस येतोय ते.
आणि पाऊस दाखव, पाऊस दाखवते, पाऊस येतोय, थांबा. असं नाही दिसणार का? मोठा पाऊस पडला ना तर दिसतो असं झाडांजवळ.
हा
ए बघा इथे, ए बघा इथे, इथे थोडंसं दिसते बघा, इथे ते थेंब पडताना दिसत असतील तुम्हाला.
पक्षी जायला
तर आता है ना, हां हां सिया आज ब्ल्यू ब्ल्यू झाले, ब्ल्यू ब्ल्यू आहे ना.
हे
तर अवतारी असंच आहे, सकाळपासून काही आवरलंच नाही, अशीच कामं केली आणि अशीच दुसरी पण कामं चालू आहेत. आता अशीच वरती केस बांधते, फटाफट झाडू मारते आणि फटाफट गरम गरम चाय बनवून आणते.
आणि काय
आणि सिया सिया माझी अभ्यास करत बसली होती आत्ता इथे. मराठीचा तिने जे काही तिला वर्कशीट दिलं ते सगळं कंप्लीट केलं आहे.
मो
तर मोसम असा झाला आहे ना, आणि हे मोसम बघून आम्हाला ते गाणं म्हणा असं वाटतंय. कोणतं का सिया? आम्ही नेहमी म्हणतो मौसम प्यार का रंग बदलता रहे, यूं ही चलता रहे, तेरे मेरे प्यार का कारवा कारवा.
मौसम प्यार का रंग बदलता रहे, ये उसे चलता रहे, प्यार का हार का कारवा.
Rain come again, come again, ये येच म्हणायचं गाणं.
ये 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 पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पावसाला मोठा.
तुला देते पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, येले येले पावसा,
ये ग ये ये आ ये ग ये ग सर, ये ग सर, माझे मटके भर, सारा विधा माझे मटके
ये ग ये ग सरी, माझे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून. आता मी सध्या किचनमध्ये, आत्ताच माझं किचनचं काम झालं. आज स्वयंपाक पण लवकर करून घेतला, कारण कसं आहे, एकतर पाऊस येतोय, त्यात लाईट जाण्याची शक्यता असते आणि मग त्या अंधारात स्वयंपाक करायचा, त्यात दोन मुलं, त्यांची मध्ये मध्ये धावपळ असते किचनमध्ये, परत त्यांची रडारड, मग त्या अंधारात स्वयंपाक करण्यापेक्षा लाईट असेपर्यंत फटाफट करून मोकळं झालेलं चांगलं. मी भांडी पण घासून क्लीन केला आहे किचन कट्टा. इकडे आपला सगळा स्वयंपाक रेडी आहे आणि आता तुम्हाला दाखवते बघा. तर हे बघा सगळं पाणी पाणी झालंय आणि एकदम पाणी साठले बाहेर, भरपूर असा पाऊस येतोय आपल्या. आत्ताच मम्मीने एक दोन दिवस झाला छाटणी केली थोडी झाडांची, त्यामुळे अजून जरा असं मोकळं मोकळं वाटतंय.
टेरेसवर नारळाचं हे आहे ते भिजून गेलं.
हम्म अरे सुकायला ठेवलं होतं ना. चला आता आपण काय करूया, देवबाप्पा करूया. तर आता देवाचा दिवा लावला मी आणि आज बाहेर तर काही लावू शकत नाही कारण पाऊस एवढा येतोय, तर तुळशीला अगरबत्ती राहणारच नाही. आणि उजेड दिसतोय पण पावणे सात वाजले, त्यामुळे लावून घेतली आरती मी. किती पाऊस येतोय, मस्त वाटते ना. चला आता ना सिया नंबर नेम्स बोलून दाखवणार आहे वन टू टेन पर्यंत.
खिडकी चाकू. एक काम कर, तुला सांगतो मी,
हा बोलून दाखव Siya.
O N E one T W O two T H R double E three F O U R four F five V E five S I X six S E V E N seven E I G H T eight N nine N E nine E E N ten.
तुला सांगतो काय कर. हे बघ, तू गाडीवर बस आणि तुला सांगतो काय करायचं. असं तिकडून जाऊ, किचनमध्ये जाऊन राऊंड असं मारायचं, असं करून ती चेअर आहे का नाही, चेअर बघ, चेअर आहे का नाही, बघ तिकडं chair आहे का नाही, चेअरच्या इकडून असं असं आणि असं असं परत इकडून इकडून असं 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 जाऊन बघू.
Very good. चला वन टू टेन सियाने नंबर नेम्स बोलून दाखवलेत without any mistake. Very good.
Bye.
आणि एक असते ससा, ती सूर लावायला लावते. मग सस कासव काय म्हणते सशाला, माझ्या शरद लावतोस का? मग ससा असते, हे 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 तुला चालायला येते का नीट, माझ्या संग शरद लावतोस? मग ससा मग लावूया म्हणतो शरद काय. मग ससा एक दोन तीन साडेमाडे तीन पळत्यात. मग ससा जाते पुढं आणि कासव राहते डुगू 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 मागं.
माग
मग पुढं एका झाडाखाली सावलीला बघून ससा बसते तिथं.
कॅरेट खात कॅरेट.
हां, मग तिथं त्याला झोप लागते.
हा
मग आता म्हणते सर कवा कासव येणार, आपण जाऊया पुढं म्हणतोय. मग कासव ससा झोपते तिथं, झोपल्यावर झोप लागते त्याची. मग कासव तिथे येते, बघते ससा झोपलेला आहे. आणि तसं पुढं पुढं जाते आणि शरद जिंकते. येत नाही आता.
आता रस्ता म्हणालाय की गाई.
<laughs> हं, हं. <laughs>
गाई.